नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनलमध्ये मी आदिती पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा स्वागत सन्मान येथे होत आहे. तरी जोरदार टाळ्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपल्या स्वराज संग्रामच्या वतीने.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, जगद्वंद्य छत्रपती शिवाजी महाराज, मराठा बहुजन समाजाचे प्रणेते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील, आमचे आदरणीय नेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेबांना अभिवादन करून या ठिकाणी मी स्वराज्य संग्रामचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी महायुतीचा घटक पक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी महायुतीला पाठिंबा जाहीर केलेला आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये. गेली वीस वर्ष मी महाराष्ट्रामध्ये शिवसंग्रामचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि चौदा सालापासून महायुतीचा घटक पक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे. आज शिवसंग्राम ही सामाजिक संघटना म्हणून काम करते आणि स्वराज्य संग्राम हा पक्ष म्हणून काम करतोय. हा पक्ष या राज्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे जे रामराज्य चालू आहे, या रामराज्यामध्ये हे राज्य महायुतीचं पुन्हा आणण्यासाठी आमचा खारीचा वाटा याच्यामध्ये असला पाहिजे म्हणून आमचे सगळे जे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत महाराष्ट्रातून आलेले, सर्वानुमते विचार करून आम्ही निर्णय केला की महायुतीला आपण सपोर्ट करायचा आणि हे सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित झालं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करायचा, ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी हा पाठिंबा जाहीर केलेला आहे. या ठिकाणी मला इतकं सांगायचं आहे की गेली अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे त्या सरकारमध्ये अगदी अलीकडच्या काळामध्ये ह्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या निर्णय झालेले आहेत त्याच्यामध्ये दहा टक्के मराठा आरक्षणाचा निर्णय असेल, लाडकी बहीण योजना असेल, मोफत वीज कनेक्शनचा निर्णय असेल, असे निर्णय इतिहासामध्ये कधीही घेतले गेले नव्हते. असे निर्णय माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये घेतले गेले आणि महाराष्ट्राला पुढे नेण्याचं हे काम झालं. हे काम असंच पुढे जावं त्यासाठी या भागामध्ये मी रात्री ज्या वेळेला शिंदे साहेबांना भेटलो त्यावेळेला प्रेस घेऊन आपण हे जाहीर करायचं, ते म्हणाले की इथे मामाच्या मतदारसंघामध्ये सभा आहे, त्या जाहीर सभेतच आपण या पक्षाचा आपण समावेश करून घेऊ. म्हणून हा कार्यक्रम खरं तर मामांच्या प्रचारासाठी आहे. या प्रचाराच्या कार्यक्रमासाठी हा एक कार्यक्रम मध्ये आम्ही करून घेतला. मा-, माझ्या आणि माझ्या पक्षाच्या वतीनं मी मामांच्यासाठी निश्चितपणे शुभेच्छा देईन आणि प्रयत्नही करीन, एवढंच या ठिकाणी मी माझी भूमिका व्यक्त करतो. आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली येणार असा आशावाद व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आता पुढील.